Palghar जिल्ह्यातील वसई या ठिकाणी विजेचा शॉक लागून एका 11 वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून बिलाल सिराज शेख असे या बालकाचे नाव असून वसई विरार नालासोपारा या भागात विजेचा शॉक लागून कित्येक मनुष्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तरी देखील प्रशासनाला जाग येत नसून प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे.
माझं नाव इरफान अन्सारी आहे. तो माझा भांजा आहे. त्याचं नाव जियादून शेख आहे. त्याचे वय 9 सालचे आहे. ते भास्करवाडी जे डिसोजा हॉस्पिटल आहे ना, त्याच्या पुढे गणपतीचे तलाव आहे, त्याच्या मागे गटराच्या समोरच एक DP आहे, ते ओपन झाली होती.
हां हां.
ते सायकल चालवून येतो होता आणि त्याच्यावर पडला आणि ऑन the spot मिळाला.
याच्यामध्ये कोणाची लापरवाही तुम्हाला वाटते?
MSCBची लापरवाही.
आता तुमची मागणी काय?
आम्हाला इन्साफ पाहिजे.
कधीची घटना ही?
आताची आहे, दोन तास अगोदरची आहे.
तू बोल. मराठी आता की नाही?
हा, मराठी.
दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही मुलाला उचलून आणलाय, काय घटना घडली, तुम्ही बघितलंय, काय पूर्ण घटना?
माझं नाव रिषभ पवार आहे. हा मुलगा माझा शेजारी आहे, वरच्या माळ्यावरती राहतो. मी त्याचा शेजारी आहे. तो सायकल मी यायच्या पहिले तो तिकडे पडलेला होता. काढत होते सगळी लोकं त्याला काढत होते. त्याला करंट लागलेला होता. यायच्या पहिले त्याला काढत होते. जसा काढला आहे तसं आम्ही त्याला घेऊन आलो आहे आणि दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पहिले घेऊन गेलेलो, तिकडे त्यांना जमलं नाही. ते बोलले सरकारी दवाखान्यात घेऊन जावा आणि इकडे आल्यावरती कळलं त्याचा मृत्यू झालेला आहे.
काय कोणाची लापरवाही वाटते तुम्हाला याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये संपूर्ण वीज केंद्राची मला लापरवाही वाटते. संपूर्ण ते उघडं सोडलेलं होतं. नंतर जाऊन आम्ही फोटो काढला तिथे. त्यांच्या पोराच्या नातेवाईकांनी फोटो काढलेला आहे, ते व्हिडिओ काढलेली आहे. त्याची सायकल पोराची अजून पण पडलेली आहे. तिकडे लाकडं पण आहेत की आम्ही काढताना कसं काढलेलं आहे त्याला.
काय तुम्ही पत्रव्यवहार केलाय पूर्ण, ते DP open आहे, आज एक मयत झाला, याच्यामध्ये कोणाची लापरवाही आहे?
याच्यात कंप्लीट पॉवर हाऊस याची लापरवाही आहे MBCची. हे नवीन साहेब, माधवी साहेबची बदली झाल्यानंतर हे जे साहेब आलेले आहेत ते कोणत्याही कामाचे नाही. मी कमीत कमी 10 वेळा पत्रव्यवहार केलेला आहे की हे केवढी DP उघडी आहे, कोलीवाड्याचे दिलेले आहे, केवढी जागाचं मी पेपरवर्क केलेलं आहे, त्यांना मोर्चेचं पण मी दिलेलं आहे की यांच्यात कोणीही अपघात होणार. आज अपघात झाली, याचे पहिले पण एक अपघात झालेली पाचूबंदरला, तेव्हाही यांची लापरवाही होती, आज पण यांची लापरवाही आहे. यांच्यावर कडक एकदम कारवाई झाली पाहिजे. हे नुसतं या साहेबांची बदली झाली पाहिजे. हे साहेब काय कामाचे नाही इकडे, नुसतं खुर्ची तोडतात आणि खुर्ची येऊन बसतात, काय कामाचे नाही.